Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आंदोलन धरलेलं आहे, त्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून बऱ्याच दिवस कृत्य केलं आहे. त्या कृत्याबद्दल सर्वप्रथम तुमच्या सर्व महिलांचं मी आभार मानेल की तुम्ही या घटनेला न्याय देण्यासाठी, वाचा फोडण्यासाठी आंदोलनात बसलास. पण आत्ता तुमची प्रशासनाकडे काय मागणी आहे की त्याला तर अटक केलेली समजती, अटक करून असंही मला समजलं ह्या केसचे जे काय आयो आहेत सुरुवातीला अतुल खंदारे साहेब, या आयोंनी त्यांना पोलीस जीप व्हॅनमधून म्हणजे स्वतःच्या खाजगी क्रेटा गाडीतून होंडाईच्या जेलमध्ये नेलं. मग अशा आरोपीस, बाललैंगिक अत्याचारामधील आरोपीस जर खाजगी स्वतःच्या क्रेटा गाडीतून नेलं तर त्याला आरोपी वाटेल का? ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
याच्यावर हे हे जे दडप दडपशाहीचं राजकारण चालू आहे असं म्हणावं लागेल. कारण ह्या इंदापूर तालुक्यामध्ये आपले राष्ट्रवादीचे आता सध्याचे आमदार दत्तामामा भरणे, अजितदादा पवार यांचा तो कार्यकर्ता आहे, म्हणजे राष्ट्रवादीचं त्याला उपाध्यक्ष म्हणून पद आहे.
मग बर हं. हं. बर
पण अद्याप चर्चा पण नाही की त्याला पदावरून रिक्त करण्यात आलंय, त्याच्यावर कडक कारवाई करण्यात आली, असं काही एक चर्चा पण नाही आणि कारवाई काही दिसत नाही. त्याच्यामुळे मी ह्या महिला घेऊन धरणे आंदोलन करत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या विषयामध्ये पुरेपूर राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांचा ह्याच्यामध्ये हात असून हे प्रकरण दडपण्याचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे.
म्हणजे
हे प्रकरण दडप दडपू नये म्हणून हा आवाज आम्ही मी माझ्या महिलांसमवेत ठेवलेला आहे.
हं. बर म्हणजे तुमचं असं मत आहे की सदरचं प्रकरण घडलेलं चार तारखेला आहे, मग गुन्हा नोंदवायला एवढा वेळ का झाला?
हां,
ह्याचाच अर्थ याच्यामध्ये काय राजकीय देवाणघेवाण आहे का, आर्थिक देवाणघेवाण आहे का?
असू
कारण जर सामान्य कुटुंबातला एखादा नागरिक असता, बिगर पैशाचा नागरिक असता, तर त्याला झोपीतून, जनावरातून, कुठनं बी पाहिजे तिथून लेकराबाळातून उचलून त्याला जेलमध्ये टाकला असता. पण ह्याला एवढा लेट का झाला?
असू शकतंय राजकारण, कारण तो सर्वांना माहिती आहे, जनतेला पूर्ण माहिती आहे, हा जो शिवाजी पानसरे नराधम आहे तो राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष आहे.
असंच आहे का? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बलात्काराला पाठीशी घालतोय असं तुमचं मत आहे का?
हा,
बरं,
उघडा उघड दिसतंयच हे.
ठीक आहे. तुमच्या आंदोलनास आमचाही जाहीरपणे पाठिंबा असेल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.